सध्या रायगड जिल्हा परिषदेवर कोणाची सत्ता येणार यावरून तर्कवितर्क सुरू आहे. तटकरे विरुद्ध गोगावले संघर्षात तटकरे यांच्याकडून गोगावले यांना सत्तेबाहेर ठेवण्यासाठी उबाठाशी जवळीक साधण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत. ते गोगावलेंना शह देण्याचा प्रयत्न करीत असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. या पार्श्वभूमीवर मंत्री गोगावले यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी अत्यंत रोखठोक भाषेत महायुतीला स्पष्ट इशारा दिला.
तो त्यांचा विचार का असू शकतो, परंतु महायुतीमध्ये जर एकत्र यायचं असेल तर सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. अन्यथा मग पुढं येणाऱ्या विधान परिषदा असतील, लोकसभा असतील, त्यावेळेला पण मग आम्हाला विचार करावा लागेल, हे पण तुम्हाला सांगून टाकतो. कारण जर आपण महायुतीमध्ये लढलो वेगळे तरी कित्येक ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि त्यांना जर आमची आवश्यकता नसेल, हरकत नाही आहे, त्याचा पण विचार पुढं केला जाईल. त्यांचे आणि कोणाशी पण वाढू द्या, त्याचे आम्हाला काय घेणं नाही आहे. आम्ही आमच्या शिवसैनिकांच्या ताकदीवरती आता तुम्ही पाहिलं, आम्ही एक नंबरला येऊ शकतो हे दाखवून दिलेलं आहे. हे काय कोणी नाकारता कामा नाही आहे. जर जिथे आम्ही ताकद दाखवलेली आहे त्याचा विचार समोरच्या लोकांनी करावा, अन्यथा मग पुढच्या वेळेला आम्हाला विचार करावा लागेल, ते आज सांगून टाकतो.
चव्हाण चव्हाण आणि तटकरेंची एकत्र आले येण्याची जी ब- ब- वेगवेगळ्या ठिकाणची हे परिस्थिती वाढली, त्याच्यामुळे श- शिवसेना फटका बसतोय का?
असं काय नाही आहे, आत्तापर्यंत कुठं बसलेलं नाही आणि बसू देणार पण नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.